Good morning everyone, कसे आहात मंडळींनो? चला आता जसं जसं पावसाचं प्रमाण, आमच्या इकडं काही पाऊस नाही एवढं वाटत नाही, पण हे बघा शहरून म्हणते हे पान, हे जे फुलं आहे ना दिवसेंदिवस कमी आता होत चालले, एवढे काही पडत नाही आहे, पण आता हलून पाहते किती होतात. काल थोडा पाऊस पडला आणि ढग तर काय थांबायचं नाव घेत नाही. अजून आहे मस्त ओलं ओलं अंगण छान, पण वरती फुलं तर काही दिसत नाही आहे, नाही तर फुलं भरपूर दिसायची. चला जेवढे आहे तेवढे पाडून घेते आणि इथं बघते मस्तपैकी मी रांगोळी काढते. आज साधं सिंपल जेवण करायचं ठरवलं आहे, म्हणून मी काय केलं, वरण भात जो आहे म्हणजे भात आणि डाळ यांना भिजत घातलं तर जवळजवळ एक तास अगोदर, आणि छानपैकी डाळ भिजलेली आहे. आता ही सर्व अळूची पानं मी काय करणार आहे, छानपैकी धुवून घेणार आहे. आता हे बाजूला ठेवते आणि इकडे जे आहेत अळूचे पानं हे सोडून घेते. आणि ही आहे अक्काच्या अक्काच्या इथली अळूची पानं, परवाच्या दिवशी काढली होती. काय झालं, बहिणीला द्यायची होती आणि ते भरपूर आले होते ना. तर आता चला आता मी काय करते, अळूच्या वड्या बनवणार आहेत. तर आता पहिले धुवून घेते, धुताना सगळे धुवून घेते, पुन्हा कमी पडलं तर जास्त झालं तर आणि मग उपयोग उपयोगाला येतील. अळूची पानं आम्ही लहानपणी खूप खायचं, असं म्हणजे समज होता की अळू खाल्ल्याने पोटातले जे आपण कधी असं चुकून माकून केस गिळले असतील, खाता खाता गेले असतील तर ते अगदी जळून जातात. आता याच्यामध्ये किती खरं आहे ते मला माहिती नाही, पण आता हे सर्व सर्व सामग्री काढून ठेवलेलं आहे. इकडं पीठ, तिकडं चिंच भिजत घातलेली आहे आणि यामध्ये मी आता कुटून घेणार आहे लसूण आणि जिरे. तर आता ते जे कुटून घेते. आता याच्यामध्ये लसूण आणि जिरे मी टाकलेले आहे आणि बारीक कुटून घेते, पण लाईट नाही आहे म्हणून, आणि असती तरी पण ते याच्यामध्ये बारीक झालं नसतं, याच्यातच कुटावं लागलं असतं. तर खूप असं मस्तपैकी बारीक वाटून घेते. आता ह्याच्यामध्ये सगळं टाकते आणि आता ह्याच्यामध्ये काय काय घेते बघा. यामध्ये घेते हळद, लाल तिखट, हा ओवा आहे ओवा, थोडंसं तीळ पण टाकते. आता कसं वयोमानानुसार आहे ना तीळ टाकलं पाहिजे, हाडांसाठी चांगलं. आता हा जो कोळ आहे ना, अजून कोळ व्हायचा आहे त्याचा, अजून भिजते. आता हे चिंच अशी भिजून त्याचं पाणी करून का टाकायचं असतं, असं मी ऐकलेलं आहे की जर असं चिंच भिजून जर याच्यामध्ये टाकलं ना आणि अळूच्या वड्या केल्या ना तर जी आपल्याला खाज येते ना तोंडाला, ती येत नाही. तसं आता पीठ कमी पडलं तर पुन्हा करावंच लागेल, तर ठेवलं आहे तसंच. आता मस्त मिक्स करून घेते. मीठ राहिलं, मीठ राहिलं, मीठ राहिलं.
मला जास्त पीठ लावून आहे ना आळूच्या वड्या आवडत नाही. अगदी म्हणजे पहिल्यापासून सवयच आहे ती, कमी पीठ लावून करते. माझ्याकडे जर कधी काम करायचं असं आलं ना आळूच्या वड्याचं तर मी अशीच करायची. म्हणजे जेव्हा कॉलेजला होते तेव्हा मी करायची स्वयंपाक तेव्हा. चला आता मस्तपैकी झालेलं आहे आणि आता मी पीठ लावायला घेते. आणि मी काय करणार आहे, कुकरमध्ये ना फक्त हे जे दोन भांडी हीच बसणार आहे, ते आळूच्या वड्या बसणार नाही, त्याच्यासाठी आता मी पातेलं ठेवून करणार आहे. चला आता हे मी घेते आता हे सर्व करून. चला या पद्धतीने दिले आता मस्तपैकी लावून आणि पीठ पूर पूर्ण पुरलं मला जसं जितकं हवं होतं तितकं उरलेलं दिलं वर लावून लावून दिलेलं आहे. आणि बाकीचं मी नेहमीप्रमाणे काय केलेलं आहे सांगितलं का नाही काय माहिती, मी याच्यामध्ये मूगडाळ आणि यामध्ये मूगडाळ आणि तूरडाळ खूप वेळची भिजत घातलेली होती आणि त्याचबरोबर हे तांदूळ पण भिजत घातलेले होते. आता ते झालं का मग हे कुकरमध्ये लावून देणार आहे. बाकीचं सारं आता आवरते. चला कुकरची शिट्ट्या झालेल्या आहेत. आता ही शेवटची घेतली करून शेवटची घेतली करून आणि इकडं मग अशी मी अशी मी सर्व मस्तपैकी आता ही वाफवलेले आहे, छानपैकी झालेले आहेत, शिजलेली पण आहे. आता यांना तळून घेते. पहिले यांना तो क बारीक बारीक करून घेते कट, मस्त कट करून घेतलेले आहे. मी याच्यामध्ये तांदूळाचं पीठ टाकलं नाही कारण आता हे गरम गरमच खाणार आहे आता काय. आणि आजचं वातावरण तर खूप पावसाचं आहे, ठीक आहे, वातावरण खूप पावसाचं आहे, पण नुसतं काळोखच काळोखच, घरात काळोखच आहे. मला शेवटी मोबाईलची बॅटरी चालू करावी लागली. आता सगळे वडे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. चला बघा मस्तपैकी आळूवड्या बनवलेल्या आहे मी. आणि इकडं चालू आहे, इकडं तेल खूप तापलेलं होतं त्याच्यामुळं ते गेलं ते. अक्काला म्हटलं तुला देऊ का, अक्का म्हणे मी कालच्याच आळूवड्या पडलेल्या आहे म्हणे आमच्या, त्यांनी रात्री बनवल्या होत्या, तर मग मी आता सकाळी बनवते बनवले. आणि आळूचे पानं तिने काढली ना स्वतःला बहिणीला, त्यामुळे मग ते भरपूर होते. मग चार पाच मी काढले, चार पाच तिने काढले. चल चालले बर. अक्कन काका चालले संगमनेरला.
काका आणि अक्का चालले स सोनीच्या घरी, म्हणजे बहिणीच्या घरी चाललेले आहे. दोन तीन दिवसांनी येणार आहे, पण तरी चालली तरी तिचं लक्ष इकडंच राहणार आहे. आणि गेली ना तरी मला चार पाच वेळा सारखी फोन करणं, सकाळ संध्याकाळ तिकडे लक्ष दे, तिकडे लक्ष दे, असं आता हे चालले आहे. आता तसं तर आज शुक्रवार आहे आणि मला म्हटले की सोमवारी येणार आहे. आता बघू आता कधी येते. तसंही त्यांचं लांबणच, कारण कसं आहे तिथे बाहेर गेले म्हणजे मग मस्त निवांत राहतात. अगदी सकाळ सकाळचं वातावरण. आज मी लवकर उठले कारण आज सकाळचं पाणी, त्यामुळे पाणी भरायचं आहे. आणि फुलांचा सडा. इथं कोकिळ बसली होती, कोकिळ गात होता पण मी आल्यानंतर बंद झाला तो. असं आता पाणी भरून घेते, लाईट जाईन. म्हणजे लाईट गेली का मग डायरेक्ट संध्याकाळीच ती कोचा आवाज येतो. आमची सकाळ तशी उजळते मस्त गायनाने. प्रथम कोकिळा कोकिळ गायला सुरुवात करतो, नंतर मग बाकीचे पक्षी. असे अजून तो पक्षी उठलेली नाही आहे, पक्षी झोपलेली आहे. तो सगळ्यांना गाऊन उठवतो. जसं आपण कसं आई मुलांना सहज झोपवताना अंगाई गीत गाते, उठवताना मस्तपैकी मधुर गीत गाते. म्हणजे प्रांतसमयीचे जे गाणी गायली जातात आपण ऐकतोच ना रेडिओवर कुठं कुठं. तर इथं कोकिळ सगळ्यांना गाऊन गाऊन उठवीत आहे. पाऊस थोडाफार पडला, त्याच्यानंतर काय पाऊस ढग तर दिसत आहे, मस्त वेगाने चाललेली आहेत. कोकिळ उडाला इतक्यात. काल काढायला घेतली होती रांगोळी पण पाऊस आला, पण म्हटलं आता उघडलेलं आहे तर काढावा म्हटलं. स्वच्छ केलेलं आहे अंगण आणि काढले. आणि मग काय रांगोळी काढलेली पुसून गेली, कारण आज छान म्हणजे भुरभुर झाला पाऊस, खूप छान पण नाही. हे इथपर्यंत पाणी साचलं, हे एवढं असं एवढंसं झालेलं आहे. आता मी काय करत आहे, तिकडचं आत्ता इतक्यात गवत काढलं, याच्या ह्या डोंगरावर खूपच साचलं होतं गवत, म्हणजे केनपटच. थोडंसं पाणी मिळालं का की असं मस्त तरारून निघतं. आणि तिकडं पण आता तिचा ते सगळं उचलून टाकायचंच आहेच आहे म्हणा, पण आता मी विशेष म्हणजे काय करायला आलेली आहे तर मला लावायचं आहे लिलीचे हे रोपं, आणि हे रोपं मी तिकडं लावणार आहे जिथं मी आता दाखवलं. ते सहज उपटत अशी मुळं आहे एवढे. हे एक आहे आणि तिकडचं सुद्धा घेते मी.
चला आता आपण घेऊन जाऊया. ह्या जागी लावायचं आहे. किती जागा चेंज करू राहिली, कारण आता आहे ना जशी जशी झाडं वाढू राहिली तसे तसे.
दोन तीन दिवस अगोदर बहिणीने वांग्याची रोपं आणून दिली होती. मग तीच काय केली, वाफ्यामध्ये लावून दिली. म्हटलं आता हे इकडं लिलीचं आणि ते तिकडं लिलीचं, कारण लिलीचं एक रोप आई तिकडं कुंडीत लावायला घेऊन गेली होती. नंतर म्हटली नको आता राहू दे इथंच, कारण ते कुंडीत पण येईना नीट. आणि म्हटलं आता हे इथं कशी सावली आहे ना, तर इथं सावली राहीन याची सागाची, आणि पाणी पण आपल्याला कसं भरला का हांडा तिथं टा देता येईल, मग काय फुलंच फुलं उगतील. म्हणून ह्या उद्देशाने मी इथं लिलीची फुलं ते रोपं लावलेली. आणि खड्डाही भरपूर मोठा करून ठेवलेला आहे. आणि इथं ह्याच जागी आपण काय किल्ले वगैरे बनवलेले होते. आता किल्ले कोण बनवणार आहे काय माहिती, आता बघूया. पण हे
चला आता ह्या इथं मस्त सेपरेट झाला आहे लिलीसाठी, कारण तिकडं इकडं पाणी एवढं नीट नव्हतं भेटत. आता इथं कसं सावली पण आहे ना, ही ही सावली पण राहील. आणि छानपैकी असे जागोजागी खड्डे केलेले आहे, म्हणजे झाडाच्या मध्यभागी दोन झाडामध्ये, म्हणजे मग पाणी पण भरपूर असं थांबून जाईल. आणि नळीने इथं सहज देता पण येईल, किंवा बादली झाली रिकामी, चला बादली भरली का झालं. तर ही आळाई ना सगळ्यात बेकार आळाई बरं का, सारे मुळं खराब करते ही आळाई. ही बाई ही हिला काय म्हणत्या, गेली विसरून, कशानेच मरत नाही ही आळाई. चला पुन्हा थोडीशी झिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. तसं आता झिमझिमच पाऊस पडणार आहे, कारण आता श्रावण महिना सुरू आणि आता आपल्याला ही बाकीची लावायची आहे. कोणती बघा, ही लावायची आहे, ते सागाचे झाडं लावायचे आहे, खळ्यावर लावायचे आहे. एक इथं लावून द्यायचं, ते वाळलं, ते मी लावलेलं होतं. आणि ही रोपं बघा मस्तपैकी तरलेली आहे. ही आहे वांग्याची रोपं.